कथेचा आनंद घ्या. ही कथा माझ्या काकीच्या कार्यक्रमाबद्दल आहे. माझ्या काकींचे वय पंचेचाळीस वर्ष आहे. आम्ही सगळे एकाच घरात राहतो. माझे काका आणि काकी वरच्या मजल्यावर, तर आम्ही खालच्या मजल्यावर राहतो. आमच्या घराला मोठं अंगण आहे, जिथे आम्ही संध्याकाळी बसून गप्पा मारतो. काकींना बागकामाची आवड आहे आणि त्यांनी अंगणात सुंदर फुलांची बाग फुलवलेली आहे. आम्ही सर्वजण एकत्र येऊन सगळे सण उत्सव साजरे करतो आणि त्यावेळी घरात खूप आनंद आणि उत्साह असतो. काकींच्या हाताचं जेवण फारच चविष्ट असतं. विशेषतः त्यांची पुरणपोळी खूप प्रसिद्ध आहे. रात्री आम्ही सर्वजण गप्पा मारत मारत छतावर जातो आणि ताऱ्यांची मजा घेतो. वयाच्या या टप्प्यातही माझ्या काकींनी स्वतःला खूप चांगलं ठेवले आहे. त्या आजही सुंदर दिसतात. त्यांची फिगर खूप मस्त आहे. त्यांचे फिटनेस कौतुकास्पद आहे. त्या रोज सकाळी योगा आणि व्यायाम करतात. त्यामुळे त्यांनी तंदुरुस्ती चांगली राखली आहे. त्यांच्या आहारात सुद्धा त्यांनी संतुलन राखले आहे. काकींच्या या सवयींमुळेच त्यांचे आरोग्य उत्तम आहे आणि त्या नेहमीच ताजेतवाने दिसतात. माझ्या काकींवर माझे आकर्षण खूप पूर्वीपासून होते. जेव्हा मी नवीन नवीन जवान झालो होतो, तेव्हा मी त्यांची राणी पाहण्याचं ठरवले होते. यासाठी मी बाथरूमच्या दरवाजात एक लहानसा छिद्र देखील केले होते. तिथून मी त्यांना आंघोळ करताना पाहत असे. त्यानंतर मी कॉलेजच्या अभ्यासासाठी बाहेर गेलो होतो आणि एक वर्षापूर्वीच परतलो आहे. माझी नोकरी माझ्याच शहरात लागली होती. जेव्हा मी घरी राहायला लागलो तेव्हा काका यांची तब्येत बरी नव्हती. त्यांना रक्तदाबाची समस्या होती. त्यामुळे काकींची जबाबदारी वाढली होती. त्या काकांची खूप काळजी घेत होत्या. त्यांच्या औषधांची वेळ, आहार आणि डॉक्टरांच्या भेटी सगळं त्या व्यवस्थित बघत होत्या. मीही त्यांना शक्य तितकी मदत करायचा प्रयत्न करत होतो. अशा वेळेस घरातल्या सगळ्यांची साथ आणि प्रेम खूप महत्त्वाचं असतं. हळूहळू काकांची समस्या वाढत गेली आणि डॉक्टरांनी त्यांना काही महिन्यांसाठी बेड रेस्ट सांगितलं. आता मी काकींना मदत करण्यासाठी जात असे, कारण काकांना बेडवरून उठण्यासाठी आणि बसवण्यासाठी मदत हवी होती. काकी खूपच दमलेल्या आणि तणावग्रस्त वाटत होत्या. त्यामुळे त्यांना थोडा आराम मिळावा यासाठी मी शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. काकांच्या औषधांची वेळ पाळणे, त्यांना वेळेच्या वेळी जेवण देणे आणि त्यांच्या इतर गरजा पूर्ण करण्याचे काम मी करत होतो. या काळात मला काकींच्या जबाबदारीचे आणि त्यांच्यातील धैर्याचे खूप कौतुक वाटले.
माझ्या काकींना एक मुलगा आणि एक मुलगी होती, पण ते दोघेही बाहेर अभ्यास करत होते. त्यामुळे त्यांच्या मदतीसाठी घरात मीच होतो. मी माझ्या जबाबदाऱ्या चोख पार पाडत होतो आणि काकीच्या रोजच्या कामांमध्ये हातभार लावत होतो. काकींच्या चेहऱ्यावरचा तणाव कमी करण्याचा मी सतत प्रयत्न करत होतो. त्यांच्या डोळ्यांतील कृतज्ञता मला नवे बळ देत होते. या काळात आमच्यात एक नवा स्नेह निर्माण झाला. आम्ही एकमेकांच्या सहकार्याने या कठीण काळातून जात होतो. माझी मदत आणि उपस्थिती काकींसाठी खूप महत्त्वाची होती. या काळात अनेकदा काकांना उठवताना काकींचे हात माझ्या शरीराला स्पर्श करायचे. अनेकदा मी बहाण्याने काकींना नको त्या जागेत स्पर्श करत असे. काकी काही बोलत नव्हत्या. एक दिवसाची गोष्ट आहे की आम्ही माझ्या भावाच्या वाढदिवसानिमित्त बाहेर जेवायला जात होतो. माझे घरचेही सोबत होते. आम्ही काकींनाही सोबत येण्यासाठी सांगितले. त्या आधी तर नकार देत होत्या, कारण घरी काकांची काळजी घेण्यासाठी कोणीही नव्हते. आमच्या खूप आग्रहाने काकी तयार झाली. मग आम्ही कारमध्ये बसून जायला लागलो. पण जागा खूप कमी होती. मी काकींना माझ्या जवळ बसवले. त्या अर्धवट माझ्या मांडीवर बसल्या होत्या आणि अर्धवट गाडीच्या सीटवर होत्या. डिक्की मोठी होती. आम्हाला पोचायला अर्धा तास लागला. या दरम्यान राजा उभा झाला होता. राजा डिक्कीला स्पर्श करत होता. मी हळूच काकीच्या कमरेला स्पर्श केला. काकींनी काहीच बोलले नाही. काकींना राजा जाणवत होता. मग मी त्रास झाल्याचा बहाणा करून काकींना पूर्णपणे मांडीवर बसवले. रात्रीची वेळ होती आणि कोणालाही काही दिसत नव्हते की गाडीच्या आत काय चालले आहे. आता मीही थांबू शकत नव्हतो, म्हणून मी काकींना कमरेच्या वर स्पर्श करू लागलो. जसे माझा स्पर्श तिथे झाला तशा त्या थोड्या हलल्या, पण त्यांनी काहीच बोलले नाही. गाडी हलत होती आणि त्यामुळे राजाला डिक्की घासत होती. मन होत होतं की काकींना तसं करूया, पण आता तसं नाही करू शकत. काकीही काहीच बोलत नव्हत्या. थोड्याच वेळात काकी गरम झाल्या, पण तेवढ्यात आमचे हॉटेलही आले. आमची मजा बिघडली. पण जेव्हा काकी कारमधून खाली उतरल्या तेव्हा त्या मला पाहून हसत होत्या. मला समजले की काकीही आता तहानलेली आहे. हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर आम्ही परत घरी जायला तयार झालो. मला काही राहवत नव्हतं. जसेच आम्ही कारमध्ये बसलो तेव्हा आधीसारखेच मी काकींना माझ्या मांडीवर बसवले आणि चालू झालो. आता मी खूप कसून दाबत होतो. काकीही मला पूर्ण साथ देत होत्या. आता हळूहळू मी राणीकडे पोचलो होतो.
दहा पंधरा मिनिटातच राणीने भिजून ओली झाली. त्यानंतर आम्ही घरी आलो. आता मी काकींचा कार्यक्रम करण्यासाठी थांबू शकत नव्हतो. कसेतरी मी ती रात्र काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसमधून सुट्टी घेतली. मी फ्रेश होऊन काकींकडे वरच्या मजल्यावर गेलो. त्यावेळी काकी माझ्या काकांना नाश्ता देत होत्या. काका म्हणाले, अरे तू आज घरीच आहेस का? ऑफिसला नाही गेलास? मी म्हणालो, हो काका, आज थोडी सुट्टी घेतली आहे. तुम्हा दोघांना मदत करायला आलो आहे. तर काकी म्हणाली, अरे वा, हे तर छानच झालं. तुझी मदत खूपच उपयोगी पडेल. कालच्या संध्याकाळी थोडा आराम मिळाला, त्यामुळे आज काम जरा जास्ती आहे. मी म्हणालो, हो, काल खूप मजा आली. तुम्ही हसताना खूप छान दिसत होता काकी. तर काकी म्हणाली, चला आता तू आलायस तर जरा कपाटातले कपडे काढून ठेवायला मदत कर, बराच पसारा झालाय. मी म्हणालो, नक्कीच. तुम्ही काका आरामात नाश्ता करा, मी आणि काकी कपाट आवरतो. काकी म्हणाली, खूप छान, चला तर मग आता कामाला लागूया. मी आणि काकी कपाट आवरायला लागलो. मी काकीला म्हणालो, काकी तुम्ही खूप काम करता, थोडा आराम पण करा. तर काकी यावर म्हणाली, आता तू मदतीला आलायस त्यामुळे आराम मिळेल. तुझ्या मदतीमुळेच हे सगळं शक्य होतंय. आम्ही दोघेही काम करत होतो आणि गप्पा मारत होतो. त्यावेळी मला काकीची ब्रा आणि निक्कर दिसली. मी ती उचलली आणि त्याचा वास घेऊ लागलो. काकीने पाहिले आणि ती थोडीशी लाजली. मी तिच्या समोरच निक्करवर जीभ फिरवली तर काकीने लगेच ती माझ्या हातातून खेचून घेतली आणि घडी करून ठेवू लागली. सगळं आवरून झाल्यावर काकींनी मला देखील नाश्ता करायला सांगितला. मी देखील एक पराठा खाल्ला. आता मी वाट पाहत होतो की काकी माझ्या काकांना लवकरात लवकर औषध कधी देतात. औषध घेतल्यावर काकांना झोप येते. त्यांची औषधे खूप भारी होती. घरात दुसरे कोणीही नव्हते म्हणून मी काही वेळ काकांच्या जवळच बसलो. थोड्याच वेळात मी काकांना म्हटले, तुम्ही आराम करा आणि झोपा. त्यानंतर मी काकांच्या रूमचा दरवाजा बंद करून बाहेर आलो. काकी दुसऱ्या रूममध्ये होत्या. जेव्हा मी काकींच्या रूममध्ये पोचलो तेव्हा त्या आधीच बेडवर पोटावर झोपल्या होत्या. मी काहीही न बोलता तिथे गेलो. मला स्वतःला थांबवता येत नव्हते. मी थेट तिला चुमायला सुरुवात केली. पलटून काकी म्हणाल्या, मी तुझीच वाट बघत होते. बस मग काय. मी काकींना माझ्या मिठीत घेतले आणि त्यांनीही मला घट्ट मिठीत घेतले. आम्ही दोघेही एकमेकांमध्ये लीन झालो आणि एकमेकांचे ओठ चोखू लागलो. आमचे दोघांचे श्वास जोरात चालू होते आणि आमचे शरीर गरम होत होते.
मी कार्यक्रमाची तयारी सुरू केली. काकीही माझ्या केसांमध्ये बोटं फिरवू लागल्या. मग आम्ही आमचा कार्यक्रम सुरू केला. आम्ही दोघांनी एकमेकांना पूर्णपणे अनुभवले आणि आपल्या चरम आनंदाला पोचलो. त्या दिवशी काकी आणि मी एक होऊन गेलो. त्यानंतर आम्ही स्वतःला स्वच्छ केले आणि एकमेकांसोबत काही वेळ घालवला. मला खात्री होती, हे आमचे पहिले आणि शेवटचे काम नव्हते. मग मी पुन्हा कार्यक्रमाची तयारी सुरू करू लागलो. काकींनाही मजा येऊ लागली. मित्रांनो, ज्या काकीला मी छुपछुपून नको त्या अवस्थेत पाहत होतो, आज त्या माझ्यासमोर होत्या. काकी म्हणाली, आज माझी तहान भागव. काल जे कारमध्ये घडलं होतं तेव्हापासून आग लागली आहे, याला लवकर विझव. हे ऐकून मी तुटून पडलो. पंधरा मिनिटं हेच सुरू होते. काकी म्हणाली, हे सगळं कुठून शिकला आहेस? मी म्हणालो, काकी, मी खूप लोकांना शिकवलं आहे, मला खूप अनुभव आहे. काकी म्हणाला, म्हणूनच इतका मोठा झाला आहे. मग काकी म्हणाली, आता माझी तहान भागव. तुझ्या काकाने मला तीन चार महिने काही केलेले नाही. मला समजले की काकी खूप दिवसांपासून उपाशी आहे. काका यांची तब्येत खूप दिवसांपासून खराब होती आणि ते आजारी असल्यामुळे काकीला पोटभर खायला देऊ शकले नव्हते, म्हणून काकींची भूक खूप वाढली होती. मी जोशमध्ये आलो आणि जोरजोराने सुरू झालो. त्या म्हणाल्या, आरामात कर, दुखतंय. हे ऐकून मी आणखीन जोशात आलो. काकीला दुखत होतं, पण त्या काका उठण्याच्या भीतीने जोरात आवाज करत नव्हत्या. वीस मिनिटांच्या कार्यक्रमात राणी आधीच मोकळी झाली. त्यानंतर राजाही मोकळा झाला. आम्ही दोघंही जोरात श्वास घेत होतो. काकी म्हणाल्या, तू तर खरंच मोठा झालास आणि चांगला दिसतोस. तुझी बायको तुझ्यामुळे नेहमीच आनंदी राहील. हे बोलून आता काकी कार्यक्रमाच्या तयारीला लागली. काकी म्हणाल्या, तुझं हे अवजार खूप कामाचं आहे, हे तर मस्त काम करतं. मग आमचा तिसरा कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर आमच्या कार्यक्रमाची सिरीज सुरूच राहिली. अशाच हृदयस्पर्शी मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. कमेंट करून नक्की सांगा की माझी काकी तुम्हाला कशी वाटली.